अयोध्येतील राम मंदिरात अवघ्या काही दिवसातच रामलल्लाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होणार असल्याने संपूर्ण वातावरण राममय झालंय. कोणी रामलल्लासाठी उपवास करतंय तर कोणी एकशे आठ फूट लांबीची भव्य अगरबत्ती घेऊन अयोध्येच्या दिशेने निघालेत. राम मंदिर उभारण्याचा लढा वर्षानुवर्ष जुना आहे. मात्र आता या लढ्याचा शेवट होतोय असं म्हणायला हरकत नाही. अनेक वर्ष रामभक्तांनी या दिवसाची प्रतीक्षा केली. मात्र अशाच प्रकारे शबरीनेही तिच्या तरुण वयापासून ते वार्धक्यपर्यंत प्रभू रामांची वाट पाहिली होती. आपलं घरदार सोडून ऋषीमुनींच्या कुटीरात शबरी येते आणि तिथेच रामाची प्रतीक्षा करत जीवनाचा शेवट करते. घरातून पळून आलेली शबरी अरण्यात पोहोचते. तिथे मातंग ऋषींच्या आश्रमात तिची जडणघडण होते. याचवेळी भक्तिमय वातावरणात वाढलेल्या शबरीला मातंग ऋषी प्राणत्याग करण्यापूर्वी आशीर्वाद देतात. चिंता करू नकोस, भगवान राम तुला भेटायला येतील. यानंतर शबरीला मोक्ष मिळेल. शबरीने रामाच्या स्वागतासाठी तयारी सुरू केली. कुटीर आणि संपूर्ण परिसर स्वच्छ केला. हार, फूल, आसन व्यवस्था, आगमनाची तयारी तिने पूर्ण केली. दिवस सरत होते आणि भक्ती अधिकाधिक दृढ होत गेली. अखेर डोळ्यांचं पारणे फेडणारा तो दिवस आला. प्रभू श्रीराम अवतरले. शबरीने ठरवल्याप्रमाणे भक्तिभावाने पूजा अर्चना केली. यातच शबरीने वेचून आणलेल्या फळांचाही समावेश होता. फळांमध्ये बोरं होती की अन्य फळ याबाबत अनेक विवाद आहेत. मात्र आख्यायिकाप्रमाणे बोरांचा उल्लेख सर्वाधिक आढळतो. प्रभू श्रीरामांसाठी आणलेली बोरं खराब होऊ नये, कडवट असू नये म्हणून स्वतः आधी शबरीने ती चाखून पाहिली. शबरीने भक्तीची परिसीमा गाठली आणि याच भक्तीने प्रसन्न होत प्रभू श्रीरामांनी शेवटी तिला आशीर्वाद दिला आणि भेटीस आले. आजही अनेक श्रीरामांचे भक्त रामलल्लाच्या भेटीसाठी उत्सुक आहेत. अयोध्या नगरी सजतेय आणि शबरीप्रमाणे प्रत्येक रामभक्तही या दिवसाची आतुरतेने वाट पाहतोय. याबद्दलची अधिक डिटेल, सविस्तर माहिती तुम्हाला जाणून घ्यायची असेल, वाचायची असेल तर तुम्ही माय महानगर डॉट कॉम या वेबसाईटवर लॉग इन करा. आमच्या Facebook, twitter आणि Instagram अकाउंटला फॉलो करायला विसरू नका.